नमस्कार मंडळी, लेखाचं नाव आहे संसार म्हणजे फक्त पॅकेज नव्हे. लेखक सुयोग रानडे, वाचक Dr.Abhay Karandikar. नमस्कार मंडळी, आपला मुलगा किंवा मुलगी कोणीतरी हिरो हिरोईन आहेत या खोट्या समजुतीत राहू नये आणि आपल्या मुलामुलींनाही वास्तविकतेची जाणीव करून द्यावी. उगाचच त्यांच्या अवास्तव अपेक्षांना खतपाणी घालून त्यांच्या लग्नाला विलंब करू नये. विशेषतः मुलींच्या आई वडिलांनी मुलाचे शिक्षण, त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, इतर विषयातील किंवा कलेतील प्रावीण्य, स्वभाव, कर्तृत्व हे बघावं. फक्त पॅकेज, फ्लॅट, मेट्रो सिटी यांच्या मागे लागू नये. कोणताही मुलगा 21व्या वर्षी ग्रॅज्युएट होतो. त्यानंतर पुढचं शिक्षण घेत घेत तो 24 वर्षांचा होतो आणि त्याच्यानंतर जॉब, व्यवसाय काहीतरी करायला लागतो आणि 27-28व्या वर्षी त्याचे पालक वधू संशोधनाला सुरुवात करतात. मग अगदी 2-4 वर्षात त्याला एकदम खूप चांगलं पॅकेज मिळणार नाही किंवा एकदम तो पुण्या मुंबईसारख्या मेट्रो सिटीत फ्लॅट घेऊ शकणार नाही. तसाही संसार हा दोघांनी करायचा असतो. तो दोघांनीच एकमेकांच्या साथीने करायचा असतो. आजच्या काळात जवळपास सगळ्याच मुली शिकलेल्या आहेत आणि त्या नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्या आहेतच. त्यामुळे दोघांच्या उत्पन्नात अगदी व्यवस्थित संसार होतो. पूर्वीसारखी मोठी कुटुंब आता नाहीत. त्यामुळे मुलांवर खूप जबाबदाऱ्या असतात असंही नाही आहे. त्या काळात तुटपुंज्या उत्पन्नात सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून यशस्वी संसार केलेले आहेतच की. आपल्या पूर्वजांनी ते केलेच, मग आता का नाही होऊ शकत? करिअर आणि यशस्वी संसार यांचा नुसता ताळमेळ साधता यायला हवा. नुसतं करिअर, पैसा, ऐश्वर यांच्या मागे लागून काहीही होत नाही. कारण आपण कितीही पैसा कमावला तरी तो कमीच वाटतो. पैशांसोबत समाधानही तेवढंच महत्त्वाचं आहे. एकीकडे म्हणायचं की मुलगा मुलीत भेदभाव नको, पण दुसरीकडे स्वतःच भेदभाव करायचा. मुलाचं इतर पार्श्वभूमी न पाहता मुलीपेक्षा पॅकेज कमी असेल तर लगेचच नकार द्यायचा. त्याहून कहर म्हणजे जॉब न करणाऱ्या किंवा जॉब शोधणाऱ्या मुलीही म्हणतात की मुलाला किमान एवढं पॅकेज हवं आणि त्यांचे आईवडील त्याला खतपाणी घालत असतात.
संसार हा क्रिकेटसारखा असतो. तो सेट झालेला बॅट्समन आहे ना, त्याने त्याच्याकडे जास्तीत जास्त स्ट्राईक ठेवायची असते, रन काढायचे असतात. आणि जो नॉन स्ट्राईक बॅट्समन आहे त्याने फक्त सेट बॅट्समनला एक रन काढून स्ट्राईक द्यायची असते. याचा अर्थ असा की संसारात जो जास्त सेटल आहे त्याने प्रमुख जबाबदाऱ्या घ्यायला हव्यात आणि दुसऱ्याने छोट्या छोट्या जबाबदाऱ्या घेऊन त्याला सहकार्य करायला हवं. स्त्री पुरुष असा कोणताही भेदभाव करू नये. आणि प्रत्येकाने जर पुण्या मुंबईतलाच मुलगा हवा असं म्हटलं तर इतर शहरातल्या मुलांनी काय करायचं? ज्यांचं त्यांच्या शहरात वेल सेटल व्यवसाय आहेत, चांगली नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, जे आपापल्या गावात प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांचं कुठलंही काम अडत नाही, नावाने कामं होतात. अशा मुलांचा विचार न करता फक्त मोठ्या मेट्रो सिटीतील मॉल्स, मल्टिप्लेक्स आणि चकाकीला भुलायचं? रोज 25-30 हजारासाठी राहत्या ठिकाणापासून 10-15 किलोमीटर जीव घेण्या ट्रॅफिकमधून प्रवास करायचा. 12-13 तासांचा कामाचा दिवस असतो, त्यात कसला करिअर? आज सर्व मेट्रो सिटीज इतक्या तुडुंब भरलेल्या आहेत की तिथे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. प्रदूषण, रोगराई, गर्दी, गोंगाट वाढलेला आहे. शांतता जवळपास नाहीशी झालेली आहे. सुविधांचा अभाव आहे. कोणी कोणाला वेळ देत नाही. धावपळीत बरीचशी तरुण मुलं मुली नीरस झालेली आहेत, मेडिकली अनफिट झालेली आहेत. पब, रेव पार्टीमुळे व्यसनाधीन होत आहेत. आणि खरं तर कोणी दररोज मॉलमध्ये जातं का हो? एक दोनदा प्रेक्षणीय स्थळं बघितली की तेही संपतं. म्हणूनच मेट्रो सिटीजचं आकर्षण झुगारून आपल्या गावात, शहरातच उद्योग व्यवसाय करायचा, इतरांना नोकऱ्या द्यायच्या. आणि मुलीकडच्यांनी अशा होतकरू मेहनती कर्तबगार मुलांना अवश्य पसंती द्यावी. मुलाकडच्यांनीही नोकरी करणारीच मुलगी हवी, ती इतकीच सुंदर, इतकीच शिकलेली हवी असं म्हणू नये. कारण करिअर म्हणजे संसार नाही हो, तो केवळ संसाराचा एक भाग आहे. संसाराचा विचार करून करिअर करावं, करिअरचा विचार करून संसार करू नये. कारण मी ह्या उपक्रमात अनुभवतोय की नुसतं पॅकेज, करिअर, पुण्या मुंबईतले फ्लॅट, कार, संपत्ती यांच्या आधारावर जे लग्न होतं त्यातील बहुतांश हे घटस्फोट होतातच. आणि त्यांचं प्रमाण इतकं वाढलं आहे की मला पुनर्विवाहासाठी वेगळे ग्रुप्स तयार करावे लागत आहेत. म्हणून आपल्या समाजातील विवाह संस्था टिकून राहावी, समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतूने आपण सगळ्यांनी विचार आणि कृती करणं आवश्यक आहे.
आपल्या परिचित नातेवाईक मित्रमंडळींना ह्या उपक्रमाची माहिती द्यावी. शक्य असल्यास आपल्या कौटुंबिक परिचयातील मित्रमंडळींच्या व्हॉट्सॲप ग्रुप्सवर आणि फेसबुकवर हा लेख पोस्ट करावा किंवा आपल्या शब्दात ही माहिती मांडावी, जेणेकरून ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. आपल्या माध्यमातून एखादा नवा संसार उभा राहिला तर त्याचा आगळा वेगळा आनंद आणि समाधान आपल्याला निश्चितच मिळेल. त्याच्यासाठी आपल्या नात्यातील परिचयातील लोकांनी श्री सुयोग रानडे, त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 9823122027, या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती. धन्यवाद.